आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
EVM विरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात येथे निवेदन देण्यात आले. सुप्रीम कोर्टाने 8 ऑक्टोबर 2013 रोजी EVM machine विरोधात लँडमार्क जजमेंट दिले असता निवडणूक आयोग हे सुप्रीम कोर्टाचा अपमान करत आहेत. या निवडणूक आयोग विरोधात भारत मुक्ती मोर्चाद्वारा शृंखलाबद्ध आंदोलन केले जाणार आहे. याचा पहिला टप्पा आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन सुरू करण्यात आला आहे.
भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये EVM मशीनच्या विरोधामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन देण्याच्या पाठीमागचा हेतू आहे की सुप्रीम कोर्टानं 8 ऑक्टोबर 2013ला EVMच्या विरोधामध्ये निर्णय दिलेला आहे. जर EVMच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला असेल तर इलेक्शन कमिशन हे सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं नाही. आणि देशामध्ये आज सगळीकडे हा बोलबाला आहे की EVM मशीनमध्ये गडबडी करून भाजप हे सरकार बनवत आहे, बहुमतानं निवडून येत आहे. म्हणून देशामध्ये EVM मशीनच्या विरोधामध्ये जन आक्रोश आहे. म्हणून या EVM मशीनच्या विरोधामध्ये आम्ही संपूर्ण देशभरामध्ये जसं आज निवेदन दिलं आहे तसं आम्ही 10 तारखेला धरणा करणार आहोत, 14 तारखेला रॅली प्रदर्शन करणार आहोत. आणि हे निवडणूक आयोगानं जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही 31 जानेवारीला निवडणूक आयोग कार्यालय दिल्लीवर 10 लाख लोकांचा मोर्चा घेऊन जाणार आहेत. याची सुरुवात आजपासून झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी एवढंच बोलतो. धन्यवाद.